उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, ऋणी मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. इथे जमलेल्या सर्वांना नमस्कार. मी अनन्या सरवदे. आज 78वा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला असं वाटतं, आपला देश केव्हा, कसा आणि कोणामुळे स्वतंत्र झाला हे आपण इतिहासाच्या पुस्तकातून शिकतोच. खरे तर आपल्या भारताला आझाद करण्यासाठी आपल्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचीही पर्वा केली नाही. पण मला असं वाटतं, जर ते आज आपल्याला पाहू शकत असते तर त्यांना आनंद झाला असता का? कदाचित त्याचे उत्तर नाही असेल. माणसा माणसांमध्ये चाललेली भांडणं, विचारांचा आणि घाणेचा कचरा हे पाहून त्यांना आनंद कसा होईल? वर्षभरातून दोनच दिवस असतात जेव्हा आपले देशप्रेम जागे होते. मला असं वाटतं, देशाचं रक्षण करण्यासाठी फक्त सीमेवरती लढण्याची गरज नाही, तर आपण खाल्लेला खाऊचा कागद डस्टबिनमध्ये टाकून सुद्धा आपण देशाचं रक्षण करू शकतो. प्रत्येकी एक झाड लावू, एकमेकांना समजून घेऊ, देशाचे तुकडे होण्यापासून वाचवू. हे पाऊल छोटे असेल उद्या नक्कीच, पण उद्या नक्कीच मोठे होईल. शेवटी मी जाताना इतकंच म्हणेन, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है दम है कितना दे बाजुए कातिल में है. Thank you.